नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत the Wild Unknown pocket archetype या Kim Krans यांच्या डेकमधून the creator हे कार्ड, त्याचा सखोल अर्थ, त्याची इमेजरी, त्याची प्रकाश आणि सावली बाजू म्हणजेच लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स, याचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे आणि काय मेसेज आहे हे आता आपण बघणार आहोत. The creator हे कार्ड निर्मितीच्या शक्तीचे, सर्जनशीलतेचे आणि दैवी प्रेरणेचे प्रतीक आहे. या कार्डाचा अर्थ असा आहे की तुमच्याकडे एक अद्भुत ऊर्जा आहे जी नवीन काहीतरी जन्माला घालू शकते. ते एखादा प्रकल्प, विचार, कला किंवा आयुष्याची दिशा असू शकते. आता आपण बघणार आहोत या कार्डच्या प्रतिमेचं विश्लेषण म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन. कार्डच्या मध्यभागी एक काळा वर्तुळ आहे. हा सर्जनशीलतेचा मूळ बीजबिंदू आहे जिथून काहीतरी उगम पावते. भोवतालची इंद्रधनुषी रंगछटा सर्जनशील ऊर्जेचे विस्तार, चैतन्य आणि दैवी प्रेरणा दर्शवतात. कार्डच्या सेंटरमध्ये आपण बघू शकतो हातामध्ये पेंटब्रश घेतलेला आहे. तर हे दर्शवते की तुम्ही तुमच्या जीवनाचे चित्रकार आहात. तुमच्या हातात तुमचं भविष्य आहे. असं एखादा कलाकार कॅनव्हासवर रंग भरतो तसं तुम्हीही तुमच्या आयुष्यात, तुमच्या अनुभवांमध्ये अर्थ, सौंदर्य किंवा दिशा भरू शकता. सर्जनशक्ती आणि आत्मअभिव्यक्ती. हा ब्रश सांगतो की तुमच्यात नवनिर्मिती करण्याची क्षमता आहे, मग ती कला, विचार किंवा आयुष्याची नवीन दिशा असू शकते. नियंत्रण आणि जबाबदारी. तुमचं आयुष्य कसं दिसावं हे ठरवण्याची जबाबदारी तुमची आहे. पेंट ब्रश तुमच्याकडे आहे, इतर कोणाकडे नाही. आत्मविश्वास आणि दृष्टी. तुमच्याकडे एक दृष्टी आहे, एक कल्पना आहे. आता ती प्रत्यक्षात आणण्याची वेळ आली आहे आणि त्याचं साधनही तुमच्याकडे आहे. आता आपण बघणार आहोत Creator कार्डची लाईट आणि शॅडो ॲस्पेक्ट्स म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू, प्रकाश आणि छाया बाजू. तर हे दोन ॲस्पेक्ट्स जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करतात, शफल करतात, तेव्हा हे कार्ड जेव्हा सरळ येते याला म्हणतात प्रकाश बाजू. तर लाईट ॲस्पेक्ट काय दर्शवतात? सर्जनशील शक्ती, आयुष्य नव्याने घडवण्याची, कल्पना सत्यात उतरवण्याची ताकद दर्शवते आहे. आपली दृष्टी, कल्पकता आणि हृदयाचा वापर करून सुंदर काहीतरी निर्माण करण्याची क्षमता दर्शवते आहे. स्वतंत्रता आणि आत्मप्रेरणा. क्रिएटर स्वतःची वाट शोधतो, दुसऱ्यांच्या मार्गदर्शनावर अवलंबून न राहता स्वतःची दिशा ठरवतो. उत्क्रांतिशील विचार, इनोव्हेटिव्ह थिंकिंग. पारंपरिक चौकटी मोडून नवीन विचार करायचे आहेत. कला, विचारधारा किंवा व्यवसायात नवीन काही निर्माण करायचं आहे. हृदयाशी जोडलेली निर्मिती, हार्ट सेंटर्ड क्रिएशन. आपल्या कामात प्रेम, समर्पण आणि सकारात्मक ऊर्जा ओतायची आहे, ज्यामुळे इतरांनाही प्रेरणा मिळणार आहे. सर्जनशीलतेतून उपचाराकडे, हीलिंग थ्रू क्रिएशन.
कला, लेखन, संगीत किंवा कोणत्याही सर्जनशीलतेच्या माध्यमातून स्वतःला आणि इतरांना तुम्ही बरे करू शकता, हे याची प्रकाश बाजू दर्शवते. आता आपण बघणार आहोत सावली बाजू, म्हणजे जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता, डेक शफल करता आणि हे कार्ड उलटे येते, रिव्हर्स येते, त्याचा पूर्ण अर्थ बदलून जातो. तर हे काय दर्शवते? अहंकार आणि कंट्रोलची गरज, मीच श्रेष्ठ असा भाव किंवा स्वतःच्या कलाकृतीवर इतरांची मते न स्वीकारणं, सर्व काही स्वतःच्याच मार्गानं व्हावं अशी अपेक्षा, निर्मितीचा अभाव, इन्स्पिरेशन ब्लॉक होणं, सर्जनशील ऊर्जा बंद होणं, कल्पना सुचू न देणं, आत्मविश्वास गमावणं, विशेषतः जेव्हा आपण दुसऱ्याशी स्वतःची तुलना करतो तेव्हा, निर्मितीचा गैरवापर करणं, इतरांवर प्रभाव टाकण्यासाठी किंवा वैयक्तिक फायद्यासाठी सर्जनशीलतेचा वापर करणं, जसं की लोकांना फसवणं किंवा चुकीची माहिती देणं, परफेक्शनिझम, परफेक्ट बनवायची गरज, सतत परफेक्ट निर्माण करण्याच्या दबावामुळे स्वतःला दोष देणं आणि त्यामुळे काहीच पूर्ण न करणं, दुसऱ्यांची नक्कल करणं, लॅक ऑफ ऑथेंटिसिटी, स्वतःच्या अंतरात्म्याशी न जोडता इतर काय करत आहेत त्यांचं अनुकरण करणं, यातून आपली स्वतःची ओळख हरवते, आपली ऑथेंटिसिटी राहत नाही. तर या कार्डचा तुमच्या जीवनामध्ये काय संदर्भ आहे हे आता आपण बघणार आहोत. जर हे कार्ड तुमच्यासाठी आलं असेल तर हे एक स्पष्ट संकेत आहे की आता निर्माण करण्याची वेळ आली आहे. हे एखाद्या नवीन कल्पनेचा जन्म, कलेचा प्रकल्प, व्यवसायाची सुरुवात किंवा अंतर्मनातील स्वप्न प्रत्यक्षात आणण्याची वेळ आली आहे. तुम्ही युनिव्हर्ससोबत को-क्रिएट करत आहात. या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो हे आता आपण बघणार आहोत. तुमच्या हातात ब्रह्मांडाचे रंग आहेत, यातून तुम्ही काय रंगवणार आहात? जन्म घेण्यासाठी तयार असलेली एखादी कल्पना, भावना किंवा संकल्पना तुमच्याजवळ आहे, तिच्याकडे दुर्लक्ष करू नका. निर्मिती करणे म्हणजे केवळ कृती नव्हे, तर ती एक साधना आहे. तर तुम्हाला हे कार्ड कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तुमचे विचार नक्की शेअर करा. जर तुम्हाला हे विश्लेषण आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.